महाराष्ट्राच्या या विधानसभेचा निकाल लागला आणि जिकडे तिकडे चर्चा सुरू झाली ती महायुतीची. महायुतीला एवढ्या जागा कशा मिळाल्या, का मिळाल्या, नेमकं काय कारण आहे, अशा विविध कारणांनी ही निवडणूक गाजलेली होती. ही निवडणूक गाजली लाडक्या बहिणीने, जातीय राजकारणाने, जरांगे फॅक्टर असेल किंवा ओबीसी फॅक्टर असल्याच्या विविध फॅक्टरने ही निवडणूक गाजलेली होती. आणि मग अशा निवडणुकीमध्ये नेमका मतदारांनी काय पाहिलं की महायुतीला लोकांनी सत्तेमध्ये बसवलं आणि महायुती सत्तेमध्ये का आली, या प्रश्नाच्या उत्तरासह नेमकं कोणतं राजकारण हे जनतेने नाकारलं, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहितच आहे, काल निकाल लागला आणि या निकालाच्या नंतर सर्वत्र चर्चा सुरू झाल्या की महायुतीला एवढ्या जागा कशा मिळाल्या. परंतु याआधी आपण पाहिलं असेल, गेल्या 14 महिन्यापासून जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात सुरू होता. लोकसभेला खरं तर जरांगे फॅक्टरचा प्रभाव पडला आणि लोकसभेला खरं तर महाविकास आघाडीला आणि विशेषतः काँग्रेसला फायदा झाला, राष्ट्रवादी काँग्रेसला फायदा झाला. परंतु आज आपण जेव्हा पाहतो की महायुती सरकार आता सत्तेमध्ये काही वेळातच, काही घंट्यातच सत्तेवर बसणार आहे आणि सर्वत्र कौल जो आहे तो महायुतीला दिलेला आहे. आणि मग नेमकं राजकारण कोणतं नाकारलं जनतेनं, महाराष्ट्राच्या जनतेनं राजकारण नाकारलं कोणतं, तर पहिल्यांदा आपल्या लक्षात येईल की गेल्या 14 ते 15 महिने म्हणजे 1.5 वर्षामध्ये आपण जेव्हा पाहतो, या 1.5 वर्षामध्ये प्रचंड महाराष्ट्राचं राजकारण जातीय राजकारण झालेलं होतं आणि हे जातीय राजकारण नाकारले आहे. मग ते कसे नाकारले आहे आपण पाहतोय, जरांगे असतील किंवा इकडे आपण लक्ष्मण हाके असतील, या दोन नेत्यांची आपण महाराष्ट्रामध्ये अनेक भाषणं बघितली, अतिशय तेढ निर्माण करणारी आणि अतिशय एका जातीय समीकरणाची भाषा बोलली जात होती. आपण पाहतोय जरांगे फॅक्टर 15 महिन्यापासून कामाला लागलेला होता आणि याचा फायदा थेट पवार साहेबांना होणार अशा चर्चा देखील लोकांमध्ये होत्या. आणि मग या चर्चेचं आपण उदाहरण पाहिलेलं होतं, मी माणसं उभे करणार, सुपडा साफ करणार, सर्वांना पाडणार अशी भाषा बोलणारे जरांगे पाटील आणि निवडणुकीच्या काळामध्ये, फॉर्म भरण्याच्या काळामध्ये त्यांनी जाहीर केलं की आम्ही निवडणुका लढणार नाही. आणि तेव्हाच खरं तर महायुती जिंकलेली होती. जेव्हा ते म्हणाले की आम्ही निवडणुका लढणार नाही, याचा अर्थ वेगळा होत होता, कारण त्यांनी निवडणुका लढल्या असत्या त्याचा पूर्ण फटका हा महाविकास आघाडीला बसला असता. आणि त्या क्षणी शरद पवार साहेबांची ही प्रतिक्रिया आली की आम्हाला आनंद झाला, मी खुश झालोय की जरांगे पाटील निवडणुका लढवणार नाहीत. आणि मग जेव्हा त्यांनी निवडणुका लढवल्या नाही, गरीब मराठा समुदायाला एकत्र करण्याचं काम, मुस्लिमांना एकत्र करण्याचं आणि दलितांना म्हणजे मराठा, दलित आणि मुस्लिम यांना एकत्र करण्याचं काम त्यांनी सुरुवातीला केलं. निवडणुका लढवणार अशा गाजावाजा केला आणि या गाजावाजाच्या नंतर मात्र त्यांनी कुठेतरी या माघार घेतली आणि माघार घेतल्यानंतर सर्वत्र टीका व्हायला लागली आणि तेच खरं तर जरांगे फसले आणि लोकांमध्ये एक नाराजी निर्माण झाली. लोकांना तासोन तास त्यांच्या गावी बसून ठेवलं, अनेक इच्छुक उमेदवार गेले, परंतु त्यांनी आयत्या वेळी घेतलेला निर्णय त्यांना फटका देऊन गेला आणि सर्वांना असं वाटलं की आता कुठेतरी जरांगे पाटील 150 एक आमदार निवडून आणतील आणि ते म्हणतही होते की मी 150 आमदार निवडून आणणार आहे, परंतु जरांगे फॅक्टर चालला नाही. नव्हे त्यांनी माघार घेतली आणि माघार घेतल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते, गरीब मराठा समुदाय नाराज झाला आणि पुन्हा प्रस्थापितांच्याच गळ्यात माळा पडलेल्या आपल्याला दिसून येतात. दुसरीकडे जातीय राजकारण कसं नाकारलं, बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी, संभाजीराजांचा स्वराज्य पक्ष यांची देखील समीकरण ही जातीची समीकरण होती, परंतु या समीकरणाला देखील त्यांनी नाकारलेलं आहे, त्यांना देखील फटका बसलेला आहे. बच्चू कडू आपण पाहतोय की एका म्हणजे जे निराधार लोक आहेत, अपंग लोक आहेत, त्यांच्यासाठी काम करणारे बच्चू कडू हे वेगळं व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये होतं. त्यांना देखील या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं, कारण त्यांच्या देखील भूमिका ह्या लोकांना बदललेल्या भूमिका आवडल्या नाहीत. आणि एकूणच काय तर एकटा देवेंद्र खरं तर या सर्वांना भारी पडला आणि म्हणून आता आपण पाहतोय सोशल मीडियावरती एकटा देवेंद्र, एकटा देवेंद्र आणि उतरवला घमेंड असं जे काही लोकांनी चर्चा सुरू आहे याच्यावरून कळतं की देवेंद्र फडणवीस हे एकटे लढले आणि असं एकटे लढत असताना त्यांना साथ होती एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या दोन नेत्यांची. आणि मग ते स्वतः या सगळ्या प्रक्रियेमध्ये होते, स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी ही निवडणूक आपल्या खांद्यावर घेतली. आणि शरद पवार साहेबांना वारंवार आपण असं म्हणतो की पवार साहेबांना खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये जर कोणी बाप भेटला असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. हे जगजाहीर आहे, ते मान्य सर्वांनाच करावं लागणार आहे. आणि मग एकट्या देवेंद्रनं ही सगळी धुरा भाजपची खांद्यावर घेतली आणि सोबतीला होते एकनाथजी शिंदे आणि इकडे आपण पाहतोय अजितदादा पवार. या तीन नेत्यांनी मिळून हे जे काही धनुष्य आहे ते पेलवलेलं आहे आणि आज आपण पाहतोय की महायुती सत्ता आलेली आहे. एकूणच काय तर लोकांनी नाकारले या लोकांना. जे काही जातीय फॅक्टर आले होते, ओबीसी फॅक्टर असेल, जरांगे फॅक्टर असेल, हे लोकांनी नाकारले आणि लोकांनी सरसगट महायुतीच्या पारड्यामध्ये आपली मतं टाकलेली आपल्याला दिसून येते. हा खरं तर लोकशाहीचा विजय आहे. लोकशाहीचा विजय यासाठी आहे, आपण पाहतोय की आज जे काही आमदार खासदार झालेले आहेत, जे काही लोक निवडून आलेले आहेत, ते खरं तर संविधान बदलाच्या विरोधामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही हे संविधान बदलणार आहेत आणि इकडे महायुतीने घसा खोडून सांगितलं की संविधान बदलाच्या विरोधामध्ये आम्ही देखील आहोत आणि असं काही होणार नाही. हे लोकांच्या लक्षात आलं. आपण पाहतो की लोकसभेला खोटं नरेटिव्ह तयार केलं, हे खोटं नरेटिव्ह यावेळेस मात्र महाविकास आघाडीचं आणि काँग्रेसचं चाललेलं नाही आणि म्हणून आज आपण पाहतोय हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा विजय आहे, सर्वसामान्यांचा विजय आहे. हा सामान्यांचा विजय कसा आहे की जातीय समीकरण या विजयानं नाकारलेली आहेत.
गावागावामध्ये ओबीसी आणि मराठा समुदायामध्ये आपण पाहतोय गेल्या 14-15 महिन्यामध्ये तेढ निर्माण झालेले दिसून आलं आणि या ज्या काही भूमिका लोक या नेत्यांच्या होत्या, या नेत्यांच्या भूमिकामुळे गावगाड्यामध्ये एकमेकासोबत चांगले राहणारे, गुन्ह्यागोविंदाने राहणारी लोक मात्र दुरावलेली होती. परंतु ज्या क्षणी निवडणुका आल्या त्या क्षणी मात्र ओबीसी असू द्यात की मराठा बांधव असू द्यात किंवा मुस्लिम असो की दलित असो, सर्वांनी हे जातीय समीकरण नाकारले आणि थेट महायुतीच्या पारड्यामध्ये आपली मतं टाकलेली आपल्याला दिसून येते. देवेंद्र फडणवीस यांना जातीच्या नावानं इतकं टार्गेट करण्यात आलं, इतकं टार्गेट करण्यात आलं. खरं तर एखाद्या नेत्याच्या वाट्याला जातीवरून एवढं टार्गेट करण्याचं काम हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये गेल्या 20-25 वर्षामध्ये आपल्याला दिसून आलं. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना नाकारलं, त्यांना टार्गेट केलं आणि एवढा जातीय द्वेष या एखाद्या नेत्याच्या वाट्याला यावा त्यापैकी देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आणि अगदी संयमाने या माणसानं ही जी काही सगळी सिच्युएशन होती, जी काही परिस्थिती होती ती हँडल केलेली आहे. आणि मग देवेंद्र फडणवीस यांना प्रचंड टार्गेट करून सुद्धा त्यांनी आपला संयम तुटू दिला नाही आणि हेच लोकांना आवडलं नाही. हा लोकशाहीचा विजय का आहे? तर ब्राह्मण म्हणून तुम्ही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करताय, जात म्हणून त्याला टार्गेट करत असाल तर हे लोकांना आवडलेलं नाही आणि म्हणून लोकांनी भाजप असेल किंवा मित्र पक्ष असतील यांच्या पारड्यामध्ये भरभरून मते दिली आणि दाखवून दिलं की लोकशाहीमध्ये जातीची समीकरणे चालत नसतात आणि जातीने एखाद्या व्यक्तीला टार्गेट तुम्ही जातीवरून करत असाल तर त्यांना लोक नाकारतात. ज्या देवेंद्र फडणवीसांना प्रचंड टार्गेट केलं अशा लोकांना जनतेने नाकारलं आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं काम केलं आपल्याला दिसून येते. जात म्हणून त्यांना खूप छळले. खरं तर आपण पाहतोय फडणवीसांच्या बाबतीमध्ये जात म्हणून खूप छळले आणि संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील, ज्या पद्धतीने या नेत्यांनी टीका केल्या, ज्या पद्धतीने यांचं वक्तृत्व होतं, ज्या पद्धतीने हे लोक टीका करत होते, यावरून हे लक्षात येतं की त्यांच्या ह्या बोलण्यामुळेच यांचं नुकसान झालं की काय हे देखील दिसून येतं. कारण जेवढं तुम्ही महायुतीच्या नेत्यांना टार्गेट केलं, संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील, यांनी ज्या पद्धतीने टार्गेट केलेलं होतं त्या पद्धती जनतेला आवडल्या नाही आणि म्हणून वारंवार देवेंद्र फडणवीस साहेबांना ज्या जात, खरं तर एकीकडे जाती अंताची भूमिका महाविकास आघाडी घेते, धर्मनिरपेक्षेची भूमिका घेते आणि दुसरीकडे मात्र एखाद्या नेत्याला जातीवरून टार्गेट करायचं हे मात्र जनतेला आवडलं नाही, म्हणून भरभरून भाजपच्या पारड्यामध्ये लोकांनी मतं दिल्याचं आपल्याला दिसून येते. दुसरीकडे आपल्या लक्षात येतं की स्वतःला मुख्यमंत्र्यांच्या स्पर्धेमध्ये वारंवार महाविकास आघाडीचे नेते स्वतःला दाखवत होते, यामुळे देखील त्यांचा पराभव झाल्याचं आपल्याला दिसून येतं. पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा राजेश टोपे असतील, बच्चू कडू असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, या दिग्गज नेत्यांचा पराभव का होतो? तर केवळ आणि केवळ आपण मुख्यमंत्री व्हावं यासाठी ह्या लोकांची चाललेली धडपड आणि याच चित्रातून आपल्या लक्षात येतं की कुठेतरी ही समीकरणं जी आहेत जातीची समीकरणं लोकांनी नाकारलेली आहेत. दुसरीकडे आपण पाहूयात की शरद पवार साहेबांनी सुद्धा बऱ्याच वेळा असे काही विधानं केली की ज्या विधानामुळे ब्राह्मण हिंदू याच्यामध्ये कुठेतरी एक वेगळी आपण पाहतोय की ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद निर्माण व्हावा आणि त्यातून आपल्याला कसं राजकारण करता येतं अशा पद्धतीची वक्तव्य देखील पवार साहेबांसारख्या एका दिग्गज नेत्याची, एका मोठ्या नेत्याची यावेत ही खरं तर शोकांतिका होती. त्याचा देखील फटका आज आपण पाहतोय पवार साहेबांना, अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांना बसलेला आहे. आपण बघतोय एवढ्या जागा लढून सुद्धा जी काही अधूनमधून फडणवीस साहेबांच्या बाबतीमध्ये असतील किंवा संबंध ब्राह्मण समुदायाच्या बाबतीमध्ये असतील किंवा इतर जातीय राजकारणाची समीकरणं जुळवण्यासाठी ओबीसी मराठा या संदर्भातली जी काही विधानं होती पवार साहेबांची आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची, ही विधानं त्यांना नडलीत आणि त्यामुळे त्यांचा पराभव झाल्याचं आपल्याला दिसून येते. एकूणच काय मराठा हिंदुत्व या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या तर याच्यातूनच महाविकास आघाडीचा पराभव झालेला आपल्याला दिसून येतो. मराठा हा जो आहे, हा समुदाय जो आहे हा कायम हिंदुत्ववादी राहिलेला आहे आणि त्यांनी दाखवलेला आहे की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही मराठा म्हणून नाही तर आम्ही हिंदुत्ववादी आहोत हे सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून मराठा समुदायाने हिंदुत्व सोडलेलं नाही आणि तशी मते जे आज आपण पाहतोय ही भरभरून मते हिंदू म्हणून मराठा समुदाय असेल किंवा ओबीसी समुदाय असेल किंवा इतर समुदायांनी जी मते जी आहेत ती महायुतीच्या पारड्यामध्ये यासाठी टाकलेली आहेत. कारण आजही आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जे राजकीय समीकरण किंवा जे जातीय समीकरणाचं राजकारण करू पाहत होते महाविकास आघाडी ते जमलेलं नाही आणि महायुतीच्या पारड्यामध्ये मराठा ओबीसी या सर्वांनीच भरभरून मते दिल्यामुळे त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यश आल्याचं आपल्याला दिसून येतं. दुसरीकडे आपण पाहतोय मध्यंतरी जे विधान केलं होतं फडणवीस साहेबांनी की आमचा डीएनए ओबीसी आहे, यामुळे देखील मोठा फायदा जो आहे तो खरं तर महायुतीला झालेला आहे. कारण आमचा डीएनएच ओबीसी आहे असं म्हटल्यानंतर खरं तर महायुतीच्या यशामध्ये जरांगे फॅक्टरचाही मोठा वाटा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्यांनी ज्या पद्धतीने नरेटिव्ह तयार केलेलं होतं, ज्या पद्धतीने ते मांडणी करत होते त्यावरून ओबीसी एकवटला, इथला मायक्रो मायक्रो ओबीसी एकत्र आला आणि त्यांनी एक गठ्ठा मते ही महायुतीच्या पारड्यामध्ये टाकली. हा फायदा खरं तर महायुतीला झाला. इकडे आपण पाहत होतो की महाविकास आघाडीला असं वाटलं की ओबीसी फॅक्टर असेल, जरांगे फॅक्टर असेल, या दोन समुदायातल्या वादामध्ये आपला फायदा होईल, पण तसं काही झालेलं नाही. याचा फायदा खरं तर महायुतीला झाला आणि म्हणून आमचा डीएनए ओबीसी आहे हे विधान देखील देवेंद्र फडणवीस साहेबांचं खरं तर या विजयाच्या खऱ्या अर्थानं ते विधान शिल्पकार ठरू शकते. कारण त्यांनी केलेले विधान हे खरं तर सर्वांनाच भावलेलं विधान होतं. लाडकी बहीण योजना देखील याच्यासाठी फार महत्वाची आहे. लाडकी बहीण योजना देखील जनतेने स्वीकारली. जनतेला असं वाटलं की खरंच लाडक्या बहिणीला आज आपण पाहतोय लाखो रुपयाच्या पगार असलेल्या पुरुषांच्या घरामध्ये जेव्हा त्यांच्या पत्नीला जेव्हा लाडक्या बहिणीचे पैसे आले तेव्हा त्यांना देखील आनंद झाला आणि जी माऊली राबराब शेतामध्ये राबते, कष्ट करते, तिच्या देखील खात्यामध्ये पैसे आले, तेवढाच आनंद जिच्या नवऱ्याला जास्त पगार आहे तिला जेवढा आनंद झाला तेवढाच आनंद जो आहे तो ग्रामीण भागातील महिलांना झाला. एकूणच काय तर महिलांना ही योजना आवडली आणि यातून महिलांची मते जी आहेत ते थेट महायुतीच्या पारड्यामध्ये आपल्याला पडलेली दिसून येतात. एकूणच काय तर जातीय समीकरण नाकारणारी ही निवडणूक होती आणि जातीय समीकरण वारंवार महाविकास आघाडी असेल किंवा काँग्रेस असेल, वारंवार ही समीकरणं त्यांनी बऱ्याच वेळा जुळवलेली आहेत, परंतु या निवडणुकीमध्ये ना ओबीसी फॅक्टर जातीय समीकरणामध्ये बसला ना जरांगे फॅक्टर बसला. ही सगळी समीकरणं नाकारली आणि सरसगट लोकशाहीचा विजय करण्यासाठी महायुतीच्या पारड्यामध्ये ही मते टाकल्याची आपल्याला दिसून येते. आणि म्हणून जात मानसिकता, सरंजामी मानसिकता इथं पराभव आहे. ब्राह्मण म्हणून तुम्ही खूप टार्गेट केलेलं असेल देवेंद्र फडणवीस यांना, परंतु जनतेने मात्र हे सर्व नाकारलं. जनतेने खऱ्या अर्थानं जातीय समीकरणे नाकारून लोकशाहीचा विजय केल्याचं दिसून येतंय. धन्यवाद.